नमस्कार सगळ्यांना. एका गावात समीर नावाचा युवक राहत होता. तो शिकलेला, बुद्धिमान, स्वप्नाळू होता. पण त्याचा एक मोठा दोष होता. तो सतत वाट बघायचा. योग्य वेळ आली की करू, थोडं अजून तयारी करतो, मग सुरुवात करतो, असं म्हणत तो थांबतच राहिला. दरम्यान त्याचे मित्र वेगवेगळ्या कामात पुढे जाऊ लागले. कुणी शेतीत नवे प्रयोग केले, कुणी छोटा व्यवसाय सुरू केला, कुणी ऑनलाईन काम सुरू करून पैसे कमवू लागला. पण समीर मात्र अजूनही म्हणत होता, एक दिवस माझी संधी आपोआप येईल. एके दिवशी गावात मोठी कंपनी आली. त्यांनी जाहीर केलं, आम्हाला तरुण, मेहनती आणि आत्मविश्वास असलेले लोक हवे आहेत. समीरचे मित्र धावत जाऊन अर्ज भरून आले. त्यांनी धाडस दाखवला. समीर मात्र विचार करत बसला, उद्या करू, अजून वेळ आहे. पण दुसऱ्या दिवशी अर्जाची मुदत संपली. संधी हातून निसटली. त्या क्षणी समीरच्या मनाला चटका बसला. त्याला जाणवलं, जीवनात संधी थांबत नाही, ती पुढे धावत जाते आणि जो धाडस करतो त्यालाच ती मिळते. तो दिवस त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला. समीरने ठरवलं, आता मी वाट बघणार नाही, संधी दिसताच पाऊल टाकणार. कारण यशाचं दार ठोठावलं तरच उघडतं. खूप तयारी, खूप विचार, खूप वाट पाहणे हे फक्त मागे खेचतं. धाडसाने घेतलेला एक पाऊलच आयुष्य बदलून टाकतं. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा. Thank you.